विरोधकांकडून आपली काय भूमिका आहे अशा परिस्थितीत?
असं काही नाही. विशेष अधिवेशन बोलवलं, माझा काही विरोध नाही, पण जो इश्यू आहे त्याचं डिस्कशन इन डेप्थ व्हायचं, ते in depth discussion open discussion कधी असू शकत नाही. आता याच्या आधी एक दोनदा इन्सिडेंट झाले. एक दोनदा इन्सिडेंट झाल्याच्या नंतर डिफेन्स मिनिस्टरनी मला आणि काही लोकांना बोलवलं, आमच्याबरोबर मॅप्स ठेवले, कुठं काय झालं त्याची कल्पना दिली, कॅज्युअल्टी आणि डॅमेजेसचं काय झालं त्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्या गोष्टी बाहेर बोलायच्या नसतात. आणि विशेष अधिवेशनामध्ये अपेक्षा काय असणार, काय एक्झॅक्टली झालं त्याला एक मर्यादा होती सांगायला. बोलायचं असेल तर हरकत नाही, पण त्यापेक्षा वन टू वन म्हणजे अगदी वन टू वन म्हणजे वन नाही, पण 10-20 लोकांना वेगवेगळ्या बोलवलं, त्यांना एक्सप्लेन केलं, मॅप दाखवला. माझ्या मागच्या मागच्या बैठकीमध्ये आर्म फोर्सेसचे अधिकारी त्यांनाही बोलवलं होतं, त्यांनी आम्हाला फॅक्ट सांगितलं. त्याचा जो उपयोग होतो तो सभागृहात त्या सगळ्या गोष्टीचा लाभ घेता येतो. एवढंच, बाकी काही
अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हस्तक्षेप केला आणि शस्त्रसंधीची घोषणा केली, यावरूनही खूप टीकास्त्र होत आहे आणि विरोधक प्रश्न उपस्थित करतात.
असं आहे की आम्ही, मला जे आठवतं आहे ते शिमला करार. शिमला करार हा मिसेस इंदिरा गांधी आणि भुट्टो यांच्यात झालेला होता. त्या करारामध्ये एक पॉईंट असा आहे की काश्मीरच्या प्रश्नावर, भारत आणि पाकिस्तान प्रश्नावर थर्ड पार्टी इंटरव्हेन्शन कोणाचं घ्यायचं नाही असं ॲग्रीमेंट आहे. दोन देशाचं आहे, दोन देशाच्या प्रधानमंत्र्यांच्याच आहे. असं असताना अमेरिकेची मदत घ्यायची काय आवश्यकता होती असा प्रश्न कुणी विचारला तर केंद्राला त्याचं उत्तर द्यावं लागतं.
पवार साहब, हिंदी में जानना चाहेंगे कि जिस प्रकार
सर, एक मराठी शेवटचा प्रश्न की दोन देशांचे मध्ये युद्धजन्य परिस्थिती असताना तिसऱ्याच राष्ट्राचा प्रमुख ट्विटरच्या माध्यमातून जाहीर करतो, त्याच्यावरही टीका होते आपल्या भारताकडून किंवा पाकिस्तानकडनं अशा पद्धतीने जाहीर होणं आधी गरजेचं होतं का? नक्की प्रक्रिया काय झाली असेल असं वाटतं?
नाही, साधी सरळ गोष्ट आहे. मगाशी मी शिमला ॲग्रीमेंटचं उदाहरण जे सांगितलं ते काय सांगतं, आमचा विषय आम्ही बसून सोडू, तिसऱ्या त्याच्यात नाव घालायचं कारण नाही.
पण आम्ही स्पेसच दिली तर ते का सोडलं?
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.